गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
गोळीबार करणाऱ्या SM company गँगच्या आरोपींना 2 तासात अग्निशस्त्रासह अटक. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीतील सरनाईक वसाहत या ठिकाणी दिनांक 21 एप्रिल रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास साद शौकत मुजावर, वयवर्ष 27, राहणार RR Yadav colony, Sarnaik वसाहत, कोल्हापूर, मोहम्मदिया मस्जिदजवळ बसलेला असताना त्याच्यावर अचानकपणे दोन मोटरसायकलवरून SM company गँगच्या चार हल्लेखोरांनी त्याच्याकडील अग्निशस्त्रातून गोळीबार करून तसेच त्याच्याकडील धारदार हत्याराने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूचे लोक जमा होताच हल्लेखोर पसार झाले. त्यावेळी घटनास्थळावर उपस्थित असलेल्या लोकांनी जखमी साद यास CPR hospital येथे उपचाराकरता दाखल केले होते. सदर घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्यासह त्यांच्या पथकाला घटनास्थळी तत्काळ पाठवले. घटनेची माहिती घेतली असता जखमी साद शौकत मुजावर हा आरोपी सद्दाम मुल्लाने मोका अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये साथीदार असून त्याच गुन्ह्यातील आरोपींशी जखमी साद मुजावर बोलतो म्हणून त्याच्या मागील एक वर्षापासून वाद सुरू होते. त्या वादातूनच चिडून दिनांक 21 एप्रिल रोजी 11 वाजण्याच्या सुमारास जखमी साद मुजावर हा सरनाईक वसाहतीतील मोहम्मदिया मस्जिदजवळ बसलेला असताना सद्दाम मुल्ला, मोहसिन मुल्ला, मनीष नागोरी व साहिल नदाफ यांनी अचानकपणे येऊन त्याच्याकडील पिस्टल या अग्निशस्त्रातून गोळीबार करून व धारदार हत्याराने डोक्यावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती समजली आहे. मान्य श्री महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील व राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूरकडील अधिकारी अंमलदार यांच्या पथकाने पथक तयार करून आरोपींचा शोध केला. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपींना यांनी अवघ्या 2च तासात ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले अग्निशस्त्र जप्त केले आहे. सदरची कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अनिल तनपुरे व त्यांच्याकडील अधिकारी अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर व त्यांच्या पथकाने केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.